बाळूमामाच्या नावानं चांग भलं. आजच्याला वावरात ऊस भरायला आली होती टोळी, कारण का काल रात्री त्यांना ऊस भरणं शक्य नाही झालं, कारण का रात्रीपर्यंत त्यांना फक्त ऊसच तुटला. म्हणले आजच्याला आले ऊस भरायला. 8 वाजले तरी गार लागत होतं. मी म्हणलं गार वाजतं का नाही तुम्हाला? ती म्हणले आता शेक करून ऊस भरायला चालू केले. ऊस भरून झाल्यानंतर ट्रॅक्टर गेला डायरेक्ट आता वजन काट्यावरती. मग आम्हाला पण जायला लागेल आता. जसा वावरातून ट्रॅक्टर निघाला तसं पप्पा ट्रॅक्टरच्या मागं आलं. मी पण गाडी घेऊन ट्रॅक्टरपाशी थांबलो. ट्रॅक्टरचा ड्रायव्हर आल्यानंतर मी न पप्पा निघालो पुढं वजन काट्यावरती. आम्हाला माहिती होतं कुठं वजन करणार आहे. गाडी रोडच्या कडेला लावली आणि मी न पप्पा इथं उन्हाला बसलो होतो बाकडावरती. पप्पाला वाटलं ट्रॅक्टरवाला शॉर्टकट मारून निघून गेला, त्याच्यामुळे पप्पा ट्रॅक्टरवाल्याची वाट बघत होते. जसा का ट्रॅक्टर मागून आला, गाडी बरोबर ट्रॅक्टरच्या मागं पिछा करत लावली. परत नको पप्पानी म्हणाला ट्रॅक्टर नाही दिसत, थांब जरा इथं. वजन काट्यावरती ट्रॅक्टरचं वजन करायला लावलं. ट्रॅक्टरचं वजन भरलं 7935. वजन काट्यावरती मित्रच होता. मित्राला म्हणलं 8 टन फायनली करून टाक. 7935, त्याच्यातून 2150 टेलरचं मायनस, हातात आलं 5785. काय लका मित्रा म्हणलं वाढवायला लावलं तर तू कमी केलं. वजन करून तसंच पुढं आलो. पप्पांच्या मोबाईलमध्ये 2 दिवस झालं फोनच नव्हतं लागत. मोबाईल शॉपीवाला म्हणला डायरेक्ट सिमच बंद पडली. पप्पाला म्हणलं गाडी काय इथून पुढं जाणार नाही. पप्पाला म्हणलं गाडीत पेट्रोल टाका. मोबाईल शॉपीवाला म्हणला डायरेक्ट एअरटेल कस्टमर केअरकडे जावा. डायरेक्ट मी आणि पप्पा यवतला निघालो. यवतमध्ये आल्यानंतर बरेचसे दुकानं हिंडलो, बऱ्याचशा लोकांना विचारलं. ते म्हणलं इथे एअरटेलचं कस्टमर केअरच नाही. म्हणलं का 6 किलोमीटर मोबाईल शॉपीवाल्याने घोडा लावला. मी गाडी घेऊन येऊस तर डायरेक्ट पप्पा मोबाईल शॉपिंगमध्ये शिरून डायरेक्ट नवीनच एअरटेलचं सिम घेतलं. पप्पांनी डायरेक्ट 500 रुपयाचा खर्च केला. पप्पांचं स्कॅनिंग वगैरे केलं. घरी जायच्या टायमिंगला नेमकं फेसबुक फॉलोअर्स भेटले. म्हणले का तुझे व्हिडिओ अख्खी आमची फॅमिली बघते, एक नंबर व्हिडिओ असतात. त्याच्यानंतर पप्पाच्या आणि दोघांच्या गप्पा गोष्टी चालू झाल्या. पप्पाला आता कळलं असन पोरगं कुठं वाईट काम नाही करीत, माणसं कमावते. उद्या तरी औषध आणायचे आणि परवा तरी औषध आणायचे. पप्पा म्हणले जाता जाता औषध घेऊन जाऊ. एवढीशी औषधाची किंमत झाली 500 रुपये आणि वालीच्या गोणीचे 200 आणि 300 रुपये येतात का.
मी न पप्पा चाललोय, पप्पाच्या मित्राची बी वाले. अण्णा चांगलं शिका त्यांच्याकडून. आता तुम्ही वाल कशी करायची, त्यांची वाल लय भारी.
हा, त्यांना विचारू.
पप्पांचं जेव्हा बघावं तेव्हा म्हणायची त्यांची वाल लय भारी आणि त्यांची वाल लय भारी. बघतो ना आता कशी वाली त्यांची, आपल्यापेक्षा एक नंबर वाले. कशी आहे शेंगा. आणि अंतर पण बघा आपल्यापेक्षा जास्त आहे. आमच्याला अंतर कमी आहे, त्याच्यामुळे ना वालाला कीड लागते. शेंगा कसले लागले तर नादभरी शेंगा आहे. गावणार ना दिवसाला 200-300 किलो माल लय जी गावणार. अण्णा तुमच्यापेक्षा लय भारी वाल केली, एक नंबर वाल केली, पटलं मला. प्रत्येक शेंगा झाडाला शेंगा आहे, प्रत्येक झाडाला. अंतर बघू ना, थांबा ना. झाडामधलं अंतर आहे ना 1 आणि 2, 2 इतड आहे. वाल तोडाय आली पण त्यांनी तोडली नाही. कसं काय बरं? वालीला कसले शेंगा आहे तोडले नाही. इथं आमच्या वालीला शेंगा नसले तरी आम्ही चापू चापू तोडतोय, आणि त्यांच्या वालीला तर गडच्या गडच लागले. बाजार 20 रुपये, माणसाला मन तरी लागेल का? आमच्या इथं ना 15 किलो वाल तोडले होते, 300 रुपये आले त्याचं. काय बाजार नसल्यावर तोडायला पण नाही. मजदुरांनाच पैसे अण्णा, त्यांना हे लावायला लागन, बाया तोडायला लागन, एवढा माल आहे त्यो, मरणाचा माल आहे तो.
ते माल गावा काय होतंय, गडत बादली भरून दोन तीन झाडं तोडली.
मग? शेंगा कसल्या आहे त्या, थोडं पुढे गेलं की लगेच बादली भरून. आवडला आपल्याला माल, एकच नंबर. पण खरंच अण्णा, तुमचा मित्र आहे ना, डोक्याने शेती करतोय. तुम्ही जरा डोकं लावा ना अण्णा.
लावू आता.
पप्पा नुसतं खाजगी औषध, खाजगी औषध. अहो जरा डोकं बी लावायचं असते अण्णा. जाऊ द्या मुलगी, आता पुढल्या वेळेस आपण पण नियोजन लावू.
त्याच्यानंतर मी आणि पप्पा निघालो घरी. 8ला घरून निघलो होतो, आता 12ला घरी चाललोय. घरी आल्यानंतर कळालं की शिबिर आलंय, रक्त चेक करायचं. पण वाडीतल्या मुलांना वाटत असं हे आता मोठं झाल्यात कुठं पण हिंडत्यात. अरे बाळांनो, बारीक हाय तवरच मजा करून घ्या, नाहीतर मोठं झाल्यावर आमच्यासारखे कामं करायला लागेल. बाबो, रक्त चेक करायला तो मरणाची गर्दी होती, सगळी लाईनीला थांबली होती. मग मी कुठं थांबायचं? मी इकडं आपला कोपऱ्यात निवांत उभा थांबलो. एक नको दोन नको. मॅडमने लगेच इथं मुंगी चावल्यावानी एक सुई टोचावली आणि रक्त चेक केलं. कळलं पण पाहिजे ना, चहा चपाती खाऊन रक्त कमी झालंय का वाढलंय. माझं रक्त भरलं 11.7. घरी आल्यानंतर कुंड्यावरचं झाकण काढलं, त्याच्यात होते शापूची भाजी आणि चपाती. गॅसवरच्या भांड्यावरचं झाकण काढलं, त्याच्यात होती मुगीचं कालवण. ज्यावेळी मुगीचं कालवण असतं का नाही, भात केलेला असतो. ताटलीत भात काढून घेतला आणि त्याच्यावरती लगेच मुगीचं कालवण टाकले. भाताची ढेकळं फोडून घेतली. भाताच्या ढेकळ्यासारखंच आपल्या आयुष्यात एखादा अडचणीचा दगड येतो, त्याला फोडून तरी जायचं, नाहीतर त्याला ओलडून तरी जायचं. मी इकडं मुगीच्या कालवणाचा आणि भाताचा बुकना पाडायला चालू केलं. झोपेतून उठल्यानंतर मी आणि पप्पा निघालो होतो कटिंग करायला. कटिंग करायला कारागीर नसल्यामुळे मी आणि पप्पा परत माघारी आलो. घरी आल्यानंतर शापूची भाजी आणि चपातीचा बुकना पाडायला चालू केलं. दिवसभर कुरकुरीत वाळलेल्या पाष्टाला मी आणि पप्पाने आग लावून दिली. पप्पाला म्हणलं जरा सावकाश लावा, कसं आहे आगीचं काम लय बेकार असते. पप्पाने अख्खीकडे एक आग लावून नेली, पण मला काय आग लावायला जळलीच नाही, कारण का त्याच्या झळ्या लय लागायच्या.
आपल्या जळायला लागल्या ना, अयो काही क्षणासाठी वाटलं पेटतोयच काय आता, लय बेकार जळायला लागला. तुम्हाला लागल्या गो अण्णा जळ्या? अयो लय जळ्या पेटले गतच वाटलं असलं तापलंय आता. अयो त्याच्यामुळे म्हणत होतो बाबा. अयो
उसाचं थोडं पाचट कडेला राहिलं होतं, ते एरंड्याच्या पाल्याने जाळून टाकलं. कडेलाच वस्ती होती आणि तिथं गाचपान होतं. पप्पा म्हणलं पेटलं तर आपलाच दणका उठन.
5 मिनिटातच फड अक्का गायब. धुवा धुवा झालाय नुसता. 5 मिनिटात डायरेक्ट फड पेटून. एका चट्यात सापडलो होतो इथं मी, कोपऱ्यात पेटवत होतो ना, आणि शेवट जाळ असला जोरात चालला. अरा ती चिकन फ्राय केल्यावानीच अंगाला जळाय बसल्या. उसाचा फड पेटवताना बाबा कधी बी लवकर साठी टाकलेलं बरं आहे. कसं असतं माहिती का, आग लगेच वाढाय बघत एखाद्या माणसाला. मला तर वाटलं असलं चिकन फ्राय वाणीच झालं माझं.
परत म्हणलो बाबा असल्या कचाट्यात नाही सापडायचं, लय वाटोळं झालं, करापलंय थोडं, अशी जाळ्या बसल्या एकदम. पप्पाचा तर निम्मा शर्ट जाळालाय, काय माहीत कुठून बुंद्या आल्या असल्या. पप्पाला म्हणलं द्या काडी लावून आणि पळा आपलं. पप्पा बसलं पाचटाने माझ्यासारखं लावत. <laughs> लय चिकन फ्राय म्हणे झालंय. तर ऊसाचं लय काय काय ठिकाणी ऊस तुटला नाही ना, मग त्या ठिकाणचा ऊस तोडायचा इळेने, कारण का लोटारचा नाही तर लोटरामध्ये गुतलं, लोटरचा प्रॉब्लेम आला तर परत वावर लोटारणारा वावरात परत काय फिरकायचा नाही.
ह्याच्यात
जरा हो मला मला इकडं असल्यामुळे इकडं अख्खं चिकन फ्राय म्हणे ते अगं ना असं वाटत नाही का माणसाला वडते, तसंच माझ्याकडं आल्यावर मला वाटलं अरे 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 अण्णा त्या त्या चेंबरपासून निघताना ना अशा माझ्या तोंडाच्या लाया लाया झाल्या.
आणि मग बघ की आता ते आख त्या ज्वाल्याने बघ की अख्खा एरंड करा आपलं ते.
जिवंत माणसाला जाळलं कसं होता, लय बेकार वाटलं.
तो म्हणतो काय नाही, त्यासाठी सारायला लागतं एरंड संरक्षण.
तर ना चालू करापलंय माझं.
मग वाऱ्याने म्हणतो ना कुठं बी जातं.
आंबट वल्ल्यात पेटवलेलं बरं आहे उलट.
नाही मग पेटलं नसतं, लय पाताळ होते.
नाही बाबा क्षणात 5 मिनिटात पेटलं एवढं, पण मला त्या चेंबर पासून निघताना असलं वडलं
त्यामुळे मी अरे तिकडून तिकडून जर पेटवलं असतं ना, इकडून बी नसतं पेटवलं, अख्खं ही जळालं असतं यात.
नाही. हुसासाचा बी कार्यक्रम होता आलताला काय काय कपडे जळले इथं हुसास लगेच हुसास बी आणायला लागला असता नवीन. कुठं टाकल्यात बघू दगडी,
हे बघ की कसं आहे, बघ की एवढं दगड होतं.
शेजारच्याने ऊस आहे तर दगडी टाकले का काय. आता ही दगडी गोळा करायला लागते ना आपल्याला.
जेव्हा आमचा ऊस होता का नाही तेव्हा शेजारच्याचं पडीक होतं आणि शेजारच्याने बागायत केलं का नाही त्याच्यात गाठं गोटं निघलं आणि त्यांनी आमच्या ऊसात टाकलं. एखादा बांधाला तरी ठेवतोय का नाही ह्याचा काटा बरोबर बाळू मामा पद्धतशीर काढणार, आम्ही काय बोलत नसतोय.
जळलंय बघा ना शर्ट, ए पप्पाचं इथं जळलंय, तुम्हाला बी ओढलं होतं आणि मला पण ओढले. ए परत एकट्याचं फड पेटवणं खरं काम नाही. <laughs> मला तर माझं वाईट वाटते, मला तिथं लय बेकार ओढलं.
पप्पाने लगेच रानातले दुसरे कपडे घातले आणि लगेच ऊसाच्या खोडक्या तोडायला चालू केलं. आईने मार्केटवरून येताना समोसा आणला होता, मी इकडं समोस्याचा बुकना पाडायला चालू केलं. माणूस पैसे साचवतो साचवतो आणि दवाखान्याला घालवतो, तेवढंच पैसे जीवाला खाल्लं तर तेवढं आपल्या अंगाला नाही का लागत. आजच्याला जेवायला केलं होतं कुकडुकू, इकडं मिठातलं केलं होतं. मग मी इकडं मटणाच्या कालवणाचा बुकना पाडायला चालू केला. आजच्याला वावाचा डावा देताना डायरेक्ट कंटेनरच पुढून मला आडवा आला, माझ्या कपाळातच गोट्या गेल्या. गुड नाईट, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.